नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. ऑगस्ट महिन्याचे मानधनासंदर्भातला महत्त्वाचा जी आर आलेला आहे. तर मग मित्रांनो, या ऑगस्ट महिन्याचे पैसेही कधी मिळणार आहे, तसेच थकीत अनुदान कधी मिळणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. या ठिकाणी मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यानुसार नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात शासन या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्व योजनांमध्ये ह्या निधी त्यानुसार जमा करण्यात आलेला आहे. टोटल सातशे बावन्न कोटी रुपये या ठिकाणी हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी सातशे बावन्न कोटी रुपयाचा निधी ऑगस्ट महिन्याचे मानधन वाटप करण्यासाठी सरकारने या जी आरद्वारे मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अर्थसहाय्याबाबत सहसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग नियंत्रक अधिकारी तसेच अव्वर सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे आहार संवितरण अधिकारी राहतील. हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण बघू शकता. तसेच मित्रांनो, याचप्रमाणे लवकरच थकीत अनुदानाबाबत सुद्धा जी आर येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.